आता काही महिलांचे असे प्रश्न होते की सर, आमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नाही किंवा मग आम्ही बँक चेंज केली आहे किंवा मोबाईल नंबर हरवला आहे, तर त्यांनी तुमचा नवीन मोबाईल नंबर तिथे आधार सेंटरला जाऊन त्यांचा अपडेट करायचा आहे, कारण की आणखी 2 महिने तारीख आहे, तर तुम्ही 2 महिन्याच्या मध्ये कधीही ती KYC करू शकता. त्यासाठी आधार सेंटरला जा आणि तुमचे जे मोबाईल नंबर आहे ते आधारला लिंक करून घ्या, कारण की जोपर्यंत तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणार नाही तोपर्यंत त्याच्यावरती OTP येणार नाही. भरपूर लेडीज ट्राय करत आहेत पण ते OTP येत नाही, त्याचं हे कारण आहे आणि त्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. आणि काही महिला आहेत त्यांचा OTP येतो, OTP verify झाला, पण सेकंड ऑप्शनला जेव्हा त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड अपडेट करायचं असतं त्यावेळेस तिथे एक एरर येतो आहे की नेम मिसमॅच म्हणून एरर येतो आहे. तर त्यांचं जे आधार कार्डला त्यांनी जे आधार कार्ड दिलेलं आहे त्याला त्यांचं पूर्ण नाव पाहिजे, त्यांच्या पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं पूर्ण नाव पाहिजे, तरच ती KYC ग्राह्य धरलं जाणार आहे, नाहीतर ते ऑप्शन जे आहे ते पुढे ऑप्शन जाणारच नाही. त्यामुळे जर वडिलांचं किंवा पतीचं नेम मिसमॅच असेल, तुमच्या आधारला नसेल लावलं, तर ते करेक्शन लवकरात लवकर करून घ्या. धन्यवाद. आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनाबद्दल तुम्हाला जे काही क्वेश्चन होते त्याचे आपण क्वेश्चनचे आन्सर घेऊन आज आलेलो आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा हा क्वेश्चन येतो की पतीचे वडिलांचे आधार कार्ड जर नसेल किंवा ते हयात नसतील दोघंही जणं किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्याला ऑप्शन काय आहे, कोणाचं आधार कार्ड द्यायचं आहे. तर त्याच्यावरती आणखी कुठलाही शासनाने काही GR काढलेलं नाही किंवा असं काही अपडेट आलेलं नाही. सध्या साईटला खूप प्रॉब्लेम चालू आहे. प्रत्येक व्यक्ती हा प्रत्येक जी काही लाभार्थी आहेत या योजनाच्या लेडीज त्या फॉर्म भरत आहेत KYCसाठी, त्यामुळे त्या साईटवरती खूप जम्प चालू आहे, त्यामुळे ती साईट चालत नाही. तर तुम्ही हे ऑप्शनही तुम्हाला येणार आहे, त्यासाठी थोडं वेट करा. आत्ताच कुठलाही फॉर्म भरू नका. अशा व्यक्तींनी आत्ताच कुठलाही KYC करायची नाही, कारण की ज्यावेळेस ते KYC verify होईल त्यावेळेस ती व्यक्ती पात्र बसणार नाहीत, त्यांचा जे फॉर्म आहे ते रिजेक्शनमध्ये येऊ शकतो आणि त्यांचे जे हप्ते आहेत ते हप्ते बंद होऊ शकतात. त्याच्यामुळे काळजी करायची काही गरज नाही, त्याचं ऑप्शन लवकरच येणार आहे. आणि आणखी एक क्वेश्चन येत आहे की ज्यावेळेस आपण आधार कार्ड तिथे सबमिट करतो त्यावेळेस ते अद्ययावत आधार कार्ड नंबर हा नाही असं तिथे एक ऑप्शन येत आहे. तर याचं कारण हे आहे की साईटमध्ये काही एरर असल्यामुळे तसं प्रॉब्लेम दाखवत आहे, किंवा ते व्यक्ती जे आहेत किंवा त्या ज्या लेडीज आहेत त्या लाभ घेत नाहीत त्यामुळे ते ऑप्शन येत आहे, त्या लाभार्थी नसतात त्यामुळे तसं ऑप्शन दाखवत आहे. आणि आता त्याच्यामध्ये 2 स्टेप आहेत. तुम्ही जेव्हा तुमचं स्वतःची KYC करता आणि काही महिला आहेत त्यांचा OTP येतो, OTP verify झाला, पण सेकंड ऑप्शनला जेव्हा त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड अपडेट करायचं असतं त्यावेळेस तिथे एक एरर येतो आहे की नेम मिसमॅच म्हणून एरर येतो आहे. तर त्यांचं जे आधार कार्डला त्यांनी जे आधार कार्ड दिलेलं आहे त्याला त्यांचं पूर्ण नाव पाहिजे, त्यांच्या पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं पूर्ण नाव पाहिजे, तरच ती KYC ग्राह्य धरलं जाणार आहे, नाहीतर ते ऑप्शन जे आहे ते पुढे ऑप्शन जाणारच नाही. त्यामुळे जर वडिलांचं किंवा पतीचं नेम मिसमॅच असेल, तुमच्या आधारला नसेल लावलं, तर ते करेक्शन लवकरात लवकर करून घ्या. धन्यवाद. आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.